नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जनता विद्या मंदिरच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. आजपर्यंत आपण योग भारती मराठीचा अभ्यास ऑनलाईन करतो आहोत. पाठ्यपुस्तकातील गद्यपाठ, पद्यपाठ, उपयोजित मराठी, व्याकरण, लेखन याचा आपण अभ्यास करतो आहोत. तसेच कथा हा साहित्य प्रकार आपल्या यावर्षीच्या अभ्यासक्रमाला ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे आपण व्याकरणामध्ये अलंकार हा प्रकार अभ्यासत आहोत. तर अलंकारामध्ये अलंकाराची व्याख्या माहीत असणं गरजेचं आहे. यापूर्वीच्या पाठामध्ये आपण अलंकार म्हणजे काय याचा अभ्यास केलेला आहे की अलंकार म्हणजे दागिना होय आणि दागिन्याची आपल्याला काय आवश्यकता आहे. जसं आपल्याला शरीराला शोभा आणण्यासाठी दागिने आपण परिधान करतो किंवा दागिन्याची आपल्याला आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे भाषेला सुद्धा सुशोभित करण्यासाठी अलंकाराची गरज आहे, भाषेच्या दागिन्याची गरज आहे. हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे किंवा पाहिलेलं आहे. भाषेचे अलंकार ही भाषेची भूषण आभूषण असतात. अलंकार म्हणजे काय याचीही व्याख्या आपण पाहिली. भाषेला सुशोभित करणारा गुणधर्म म्हणजे काय होय? अलंकार होय. हेही आपण अभ्यासलं. अलंकाराचे प्रमुख दोन प्रकार पडतात, हेही आपण अभ्यासलं. त्यामध्ये पहिला प्रकार आहे शब्दालंकार. शब्दालंकाराचे तीन उपप्रकार आहेत, यमक अलंकार, अनुप्रास अलंकार आणि श्लेष अलंकार. आता श्लेष अलंकाराला मात्र उभय अलंकार असं म्हटलं जातं. आता शब्दालंकार आपल्याला अभ्यासक्रमाला नाही यावर्षीच्या. आपल्या अभ्यासक्रमामध्ये अर्थालंकार ठेवण्यात आलेले आहेत आणि ते चार प्रकार आहेत. पहिला आहे अनन्वय अलंकार, दुसरा आहे अपनुती अलंकार, तिसरा आहे अतिशयोक्ती अलंकार आणि चौथा आहे अर्थांतरन्यास अलंकार. त्यापैकी आज आपण पहिल्या अलंकाराचा अभ्यास करूया, अनन्वय अलंकार. आता अनन्वय अलंकार अभ्यासत असताना त्याची व्याख्या पाहण्याच्या अगोदर आपण काय करूया, त्याची दोन उदाहरणं इथं घेतलेली आहेत ती पाहूया. आता पहिलं उदाहरण काय आहे? आहे ताजमहल एक जगती तो त्याच्या परी, तो तोच त्याच्या परी. आणि दुसरं आहे आईसारखी आईच, हे एक आणि हे दोन, आईसारखी आईच. म्हणजे इथं ताजमहलला जी उपमा दिलेली आहे ती कशाची दिलेली आहे? ताजमहलचीच दिलेली आहे. आणि आईला उपमा कशाची दिलेली आहे? आईचीच दिलेली आहे. म्हणजे या उदाहरणामध्ये ताजमहल आणि आई ही उपमा हे उपमेय आहे आणि या उपमेयाला कशाचं उपमान दिलेलं आहे तर त्याच गोष्टीचं. म्हणजे ताजमहल सारखी वास्तू या जगात दुसरी नाही, अन्य नाही. आईसारखी दुसरी आई असूच शकत नाही, म्हणजे आईसारखी आईच असते, दुसरी कोणीही असू शकत नाही. म्हणजे इथे उपमेय आणि उपमान दोन्ही कसे आहे, एकच आहे. हे वैशिष्ट्य आपण इथं पाहिलं. म्हणजे उपमेय हे या दोन्ही उदाहरणामध्ये कसं आहे, एकमेवाद्वितीय आहे. त्याला दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं उदाहरण देता येणार नाही किंवा दृष्टांत किंवा दाखला देता येणार नाही. या अलंकारामध्ये उपमेयाची उपमा उपमेयाला दिली जाते, हेही आपण अभ्यासलेलं आहे. आता उपमेय आणि उपमान याच्यातला फरक आपण पाहूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे उपमेय आणि हे उपमान. आता उपमेय म्हणजे काय, ज्याची तुलना करावयाची आहे ते, ज्याची तुलना करावयाची आहे ते, ते म्हणजे उपमेय. आणि उपमान म्हणजे काय, ज्याच्याशी तुलना करावयाची आहे ते, ज्याच्याशी तुलना करावयाची आहे ते. आता बघा इथे उपमेय म्हणजे काय, ज्याची तुलना करावयाची आहे. आता ताजमहल उदाहरण आहे, म्हणजे ताजमहल आहे, त्या ताजमहलची उपमा करायची आहे, म्हणजे तुलना करायची आहे, तर ती तुलना कोणाशी करायची आहे, तर उपमानाशी करायची आहे. आता त्या उदाहरणामध्ये उपमेय उपमेय आहे ताजमहल आणि उपमान सुद्धा काय आहे, ताजमहलच आहे, दोन्ही गोष्टी. आता इथं उपमेयाला दुसरं उपमानच तिथे नसतं, अशा वेळेला अनन्वय हा अलंकार होतो. यावरून आपल्या लक्षात आलं असेल की अनन्वय अलंकार म्हणजे काय, त्याची व्याख्या त्यावर आपल्याला करता येईल. बघा व्याख्या, उपमेयाला उपमेयाला दुसऱ्या कशाची उपमा जेव्हा देता येत नाही त्याला उपमेयाचीच उपमा उपमेयाला जेव्हा दिली जाते तेव्हा अनन्वय हा अलंकार होतो. म्हणजे इथे पहा, या व्याख्येमध्ये काय दिलंय, उपमेयाला दुसरा कशाची उपमा देता येत नाही, तेव्हा त्याला उपमेयाचीच उपमा जेव्हा उपमेयाला दिली जाते, म्हणजे उपमेयाचीच उपमा उपमेयाला जेव्हा दिली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? अनन्वय हा अलंकार होतो. म्हणजे इथे दुसरा आता उदाहरण पाहूया अजून एक. झाले बहु, उदाहरण झाले बहु होतीलही बहु परंतु या सम हा. इथं काय दिलंय, झाले बहु होतीलही बहु परंतु या समहा, म्हणजे त्याच्यासारखा दुसरा कोणीही होणार नाही. झाले असतील भरपूर, होतीलही भरपूर, परंतु त्याच्यासारखा दुसरा कोणी नाही. म्हणजे हे उदाहरण या ठिकाणी समर्थाने कोणासाठी योजलेलं आहे तर अर्जुनासाठी. म्हणजे अर्जुनासारखा दुसरा कोणीही नाही. झाले बहु होतीले बहु, परंतु होती म्हणजे झाले बहु अर्जुनासारखे भरपूर झाले, होतीलही भरपूर, परंतु अर्जुन हा अर्जुनच आहे, अर्जुनासारखा दुसरा अन्य कोणीही होणार नाही. या ठिकाणी हे उदाहरण अनन्वय अलंकाराचे आहे. त्याचं दुसरं उदाहरण घेऊया आपण, या दानाशी या दानाहून. बघा आणखी एक घेऊया, या दानाशी या दानाहून अन्य नसे उपमान, अन्य नसे उपमान. हे उदाहरण आहे कर्णासाठीच. म्हणजे कर्णानं जे दान केलेलं आहे त्या दानासारखं दुसरं अन्यदान असू शकत नाही. त्या दानाशी त्या, त्या दानासा या दानाशी या दानाहून अन्य नसे उपमान, म्हणजे ह्या दानाला याच दानाचं उपमान द्यावं लागेल, दुसरं उपमान देता येणार नाही किंवा त्याला दुसरी उपमा देता येणार नाही असं या ठिकाणी. कारण कर्णानं जे प्राणाचं दान दिलेलं होतं, जी कवच कुंडला दान केलेली होती, त्या दानाला दुसऱ्या कशाचीही उपमा देता येणार नाही, त्याला त्याचीच उपमा देता येईल. जेव्हा उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा अनन्वय हा अलंकार होतो. इथे हा अलंकार संपलेला आहे. आपण इथेच थांबूया. उद्या दुसरा प्रकार आपण अभ्यासूया.